नमस्कार, आपण आहोत चक्रधर स्वामी संस्थानमध्ये मंगरुळपीर येथे. या ठिकाणी आपल्यासोबत आहेत संस्थानचे अध्यक्ष श्री लाडबाबा. या संस्थांमध्ये आज भूमिपूजनाचा कार्यक्रम, विकास कामाचा कार्यक्रम पार पडलेला आहे आमदारांच्या हस्ते. याविषयी अधिक माहिती जाणून घेण्याकरता आपण लाडबाबांशी बोलूया.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. आज आपण भूमिपूजन सोहळा या कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्वजण उपस्थित झालेलो आहोत. सज्जन हो, आज जो भूमिपूजन सोहळा झाला इथे महाराष्ट्र पर्यटन विकास अंतर्गत जो निधी प्राप्त झालेला आहे त्यासाठी आमचे पंथी आचार्य आदरणीय श्रद्धेय आचार्य प्रवर श्री कारंजेकर बाबा त्यांच्यासोबत आदरणीय श्रद्धेय सद्भक्त श्री प्रकाश शेठ नन्नावरे नाशिक यांच्या अथक परिश्रमातून हा निधी प्राप्त झालेला आहे. आणि ज्या ठिकाणी आपण उभे आहोत हे ठिकाण म्हणजे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे. आजपासून 800 वर्षापूर्वी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी आपल्या या मंगरुळपीर गावामध्ये मुक्कामी आलेले होते आणि त्यांच्या चरणस्पर्शानं ही जागा पवित्र झालेली आहे. जैसे दासबोधामध्ये रामदास स्वामी म्हणतात, अवचटे लागले चरण पवित्र झाले पाषाण, वंदून करती जे ध्यान ते थोरपण काय वाणू. या उक्तीप्रमाणे त्या सर्वज्ञांच्या चरणस्पर्शाने ही जागा अत्यंत पवित्र झालेली आहे. आणि असे या जागेचं महात्म्य की इथे वंदन करण्यासाठी आपल्या भारताच्या सर्वच कानाकोपऱ्यातून जम्मू काश्मीर इथूनही सद्भक्त येत असतात आणि या सर्वज्ञांच्या येण्याने हे जे मंगरुळनाथ गाव आहे हे भारताच्या कानाकोपऱ्यापर्यंत याचं नाव पोहोचलेलं आहे. जम्मूमध्ये देखील तुम्ही आमच्या सद्भक्ताला जर विचारलं मंगरुळ कुठलं तर ते म्हणतील वाशिम जिल्ह्यातील असलेलं मंगरुळ तालुक्याचं गाव, तिथे आमच्या सर्वज्ञांचं मंदिर आहे. ही ओळख या शहराची सर्वज्ञांच्या येण्यामुळे संपूर्ण भारतभर पसरलेली आहे. आणि येणाऱ्या सद्भक्तांच्या ज्या प्राथमिक सुविधा असतात त्याकरताच हा निधी प्राप्त झालेला आहे आणि त्या निधीतून याचा सर्वांगीण विकास या ठिकाणी होणार आहे. त्यासाठी मी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या कृपाप्रसादाने होत असलेला हा विकास आणि या विकासाला हातभार लावणारे पंथीय विकास पुरुष म्हणून ज्यांना विकास पुरुष म्हणून ज्यांना मान्यता पण त्यांनी दिलेली आहे, असे आचार्य प्रवर श्री करंजेकर बाबा आणि प्रकाश शेठजी नन्नावरे नाशिक यांना फार फार धन्यवाद देतो आणि शब्दांना विराम देतो. दंडवत प्रणाम.